नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 3 ऑक्टोबरच्या भागामध्ये एक नवीन ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मानिनी आणि काव्याचं जे नातं आहे ते आता तुटायच्या मार्गावर आलं आहे. म्हणजे होतं काय, काव्याने केलं असतं फ्रूट सलाद आणि पार्थ म्हणतो वा फ्रूट सलाद, आणि ते पण काव्याने केलं आहे, मला खूप भूक लागली, मला खायचं आहे, आई मला ते दे, असं म्हणत मानिनी ते फ्रूट सलाद घेते आणि मुद्दामहून पार्थच्या हातात देण्याऐवजी सोडून देते आणि ते फुटून खाली पडतं. म्हणजे ते भांडं फुटून खाली पडतं. पार्थला कळतच नाही अशी का वागता येते. मग पुढे काव्य रडत रडत तिच्या रूममध्ये येते, तिथे असते अनिशा. मग अनिशा विचारते काय झालं. मग बिचारी काव्या रडत रडत सांगते की पार्थच्या डोळ्यातनं आज पाणी आलं आणि मला बघून फार कसं झालं. मग अनिशा म्हणते कुठल्या नात्यानं तू हे बोलतेस? मग ते म्हणते अगं कुठलं नाते म्हणजे काय, मी त्यांची बायको असं म्हणणार. मग तिला लक्षात येतं की आपला घटस्फोट होणार आहे. आणि मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये जसं मी म्हटलं की मानिनी आणि काव्याचं नातं आता खूपच ताणलं जात आहे, तुटण्याच्या आधी काहीतरी उपचार त्याला व्हायलाच पाहिजे. बघूया पुढे काय होतं ते, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या धमाकेदार भागात, तोपर्यंत काळजी घ्या.